बुलढाणा जिल्ह्यातील नांदुरा येथे पोलिसांनी मोठी कारवाई करत एक्केचाळीस लोखंडी तलवार जप्त करण्यात आल्या आहे ही कारवाई अपर पोलीस अधीक्षक श्रेणिक लोढा यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली शेख वसीम शेख सलीम वय तेहत्तीस वर्षे शाहूनगर नांदुरा असे आरोपीचे नाव आहे तो आपल्या पल्सर मोटारसायकलवरून संशयास्पद हालचाली करताना आढळला पोलिसांनी त्याची झडती घेतली असता त्याच्याकडे लाल म्यानातील एक्केचाळीस लोखंडी तलवारी सापडल्या आहेत या तलवारीची लांबी ब्याऐंशी सेंटीमीटर धार लांबी सत्तर सेंटीमीटर पात्याची जाडी बारा मिलीमीटर तर रुंदी चार सेंटीमीटर अशी आहे या व्यतिरिक्त आरोपीकडून पोलिसांनी एक पल्सर मोटारसायकल किंमत ऐंशी हजार रुपये एक मोबाईल फोन किंमत वीस हजार रुपये असा एकूण एक लाख ब्याऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे ही कारवाई बुलडाणा जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक निलेश तावडे अपर पोलीस अधीक्षक खामगाव श्रेणीक लोढा उपविभागीय पोलीस अधिकारी श्रावण पाटील स्थानिक गुन्हे शाखा बुलडाणा व खामगाव पोलीस पथक यांच्या संयुक्त नेतृत्वाखाली पार पडली या धडाकेबाज कारवाईमुळे खामगाव पोलिसांनी पुन्हा एकदा गुन्हेगारीवर अंकुश ठेवण्यात यश मिळवलं आहे ओटीटी न्यूजसाठी प्रशांत पाटील नांदुरा आज हमें हमारे गोपनीय सत्रह के तरफ से हमें एक माही मिली थी इन्फॉर्मेशन मिली थी कि कुछ अवैध हथियार का ट्रांसपोर्ट हो रहा है रागुरा शहर की तरफ आ रहे तो इस माही को हमने हमारे जो अपर पुलिस अधीक्षक हैं सैनिक तो साहब उनको तो दी हमगाव के उनको तो ये माही हमने दी थी थी। और हमारे जो खानी गुना शाखा के जो प्रभावी है अम्बुलकर उनको हमने विविध पथक हमने काम करने वालों को बोले थे उन्होंने उस पर योग्य कार्रवाई की है और इसमें एक व्यक्ति है शेख वसीम शेख वसीम शेख से नारा जो है आबूल माता बुरे वसीम उसको इक्कीस चालीस फोर्टी वन तलवार के साथ उसको पकड़ा है उसके साथ उसकी मोटरसाइकिल के ऊपर उसको लादा हुआ था और साथ में उसका मोबाइल ऐसा ला एक लाख एक लाख बयासी हज़ार का दिमा है इसमें जो नादात और आरोपी एक आरोपी ताबी ये